अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दहा जुलै दोन हजार पंचवीसला गुरुपौर्णिमा आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस गुरुपौर्णिमा. हा दिवस फक्त कृतज्ञता व्यक्त करण्याचा असतो, कारण गुरुपौर्णिमा आपल्या आयुष्यात सगळ्यात प्रथम गुरु आपले हे आई वडील असतात. त्याच्यानंतर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण कोणाला आणि कोणाला आपण गुरु मानत असतो, पण जेव्हा प्रत्येक क्षेत्राचे हे गुरु वेगवेगळे असतात आणि आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानलेले आहोत तर तेच आपले कर्ता करविता आहे. आणि आयुष्यात जर आपल्या गुरु नसेल तर आपलं काय झालं असतं याची संकल्पना सुद्धा आपण करू शकत नाही, कारण महाराज प्रत्येकाच्या आयुष्यात आहे आणि त्यांनी प्रत्येकाचं आयुष्य पूर्ण बदलून टाकलं आहे. स्वामी सेवा जो करतो, महाराजांना ज्यांनी गुरु मानला आहे, अगदी रोज ज्यांना सेवा करणं शक्य होत नाही पण ज्यांच्या अखंड मुखात श्री स्वामी समर्थ नाम जप असतो त्याला महाराज अखंड जपत असतात. म्हणून की महाराज जर आपल्या आयुष्यात नसते तर आपलं आयुष्य किती बिथरलेलं असतं याची कल्पना म्हणजे आपण विचारच करू शकत नाही की महाराज आपल्या आयुष्यात नाही आहे किंवा गुरु आपल्या आयुष्यात नाही आहे. आणि त्याच गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आता ही गुरुपौर्णिमा कधी आहे तर अर्थात ती दहा जुलैला आहे. आषाढी पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. आता ही पौर्णिमा मध्य बुधवारी उत्तर रात्री लागते आहे, म्हणजे बुधवारची रात्र संपून जेव्हा बारा वाजेनंतर गुरुवार सुरू होतो तेव्हा एक वाजून सदोतीस मिनिटांनी लागणार आहे. आणि गुरुवारी उत्तर रात्री म्हणजे गुरुवारचा दिवस जेव्हा संपतो तेव्हा गुरुवारचा दिवस रात्री बारा नंतरचा जे दोन वाजून सात मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, गुरुवारी संपूर्ण दिवस पौर्णिमा असणार आहे. मग आता जर गुरुवारी संपूर्ण दिवस पौर्णिमा असणार आहे तर अर्थात आपल्याला सत्यनारायण हे आपल्याला गुरुवारीच करायचं आहे. गुरुवार एक तर मुळात तर गुरुवार हा गुरूंचा वार आहे आणि गुरुपौर्णिमा पण त्याच दिवशी आलेली आहे, म्हणून हा इतका सुवर्ण योग आपल्यासाठी जुळून आलेला आहे की ह्या दिवशी जेवढं तुम्हाला करायला शक्य होईल, जेवढी सेवा करायला शक्य होईल, कारण ह्या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे एकाच दिवशी सगळ्या सेवा करण्यासाठी आपण तेवढे तत्पर पण आहोत, पण थोडीशी आपली पण थोडंसं ओढाताण होणार आहे, थोडीशी आपली पण त्रास आपल्याला सहन करावा लागणार आहे. कारण एक तर सत्यनारायण पण करायचं असतं, गुरुपौर्णिमा पण असते, आपल्या ज्या काही आपण कुलदेवीच्या माता लक्ष्मी भगवान विष्णूच्या सेवा करायच्या असतो ते सुद्धा आपल्याला करायचं असतं. म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे आणि आपल्याला दिवसभर चांगले जास्तीत जास्त सत्कार्य करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आजच्या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची ते बघणार आहोत आणि दुसरा म्हणजे महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा ते बघणार आहोत. गुरुपद कसं घ्यायचं ते ते येत्या व्हिडिओमध्ये येईलच, <coughs> नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. सगळ्यात आधी गुरुवारी सकाळी शुश्रूभूत उठून स्वतःचं आवरून घरातली सगळी स्वच्छता करून लवकरात लवकर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. आता अर्थात तुम्ही पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून जरी अभिषेक केला, कारण तेव्हा पौर्णिमा लागलेली असणार आहे, मग तुम्ही सकाळी उठून अगदी साडेतीनला पहाटे चारला साडेचार पाच सहा सात आठ नऊ दहा पर्यंत तुमच्या घरात जर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ज्यांनी नव्याने मूर्ती खरेदी केली आहे, बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्ही नवीन मूर्ती घेतली आहे, मग अभिषेक कसा करायचा, प्राणप्रतिष्ठा कशी करायची, तर प्राणप्रतिष्ठा पण सेम अशीच करायची आहे ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे की महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा. कारण मूर्ती ही फक्त मूर्ती असणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला प्राण आणायचा आहे. तर त्याच्याबद्दलची माहिती घे आपण आता बघणार आहोत. सगळ्यात आधी सकाळी लवकर उठ सगळं सकाळी लवकर उठून शुश्रूभूत होऊन आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करून मुख्य दरवाजा सुशोभित करून घरातलं झाडझूड वगैरे सगळं स्वच्छ करून महाराजांच्या समोर बसावं. गुरुवार असल्यामुळे, गुरुपौर्णिमा असल्यामुळे जर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं शक्य असेल तर आवर्जून करावं किंवा कुठल्याही रंगाचं करावं, काळं सोडून, बरोबर. तर हे सगळं कर, कारण आता काळा रंग का, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही पूजेसाठी काळा रंग हा निषिद्ध मानला गेला आहे, म्हणून काळा रंग तुम्हाला परिधान करायचा नाही आहे. त्याच्याच बरोबर जेव्हा आपण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करणार असेल, ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांच्यासाठी पण सांगते, पण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा करावा बघा. गुरुवार असला तर आपण फक्त एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने अभिषेक करतो, पण गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपलं सगळं एकदम सादर संगीत होणार आहे. सगळ्यात आधी सुशोभीकरण करणं, हे महाराजांना काय आवडतं, तर महाराजांना तुम्ही आवडता. तुम्ही महाराजांना काय खाऊ घालता, कुठले वस्त्र परिधान करता, काय सुशोभीकरण करता, कुठलं फूल अर्पण करता, याच्यात महाराजांना काडीचा रस नाही. अख्खं ब्रह्मांड, कारण ज्यांची निर्मिती त्यांनीच केली आहे तेच आपण त्यांना देतो. महाराजांना चाफा आवडतो आणि ते करावं पण, कारण आपल्याला आवडतं की नाही, महाराजांना ह्या ह्या गोष्टी आवडतात म्हणून आपण ते नेहमी करावंच. पण याच्या पलीकडे पण तुम्ही माणूस म्हणून काय आहात, तुम्ही कशी सेवा करता, तुमची वागणूक आचरण हे महाराजांना जास्त प्रिय आहे. म्हणून खूप सुशोभीकरण करून काही महाराज पावणार आहे का नाही, तुमच्या मनात काय चाललं आहे तर तुमच्यापेक्षा ते महाराज जास्त जाणत असतात. तर तुम्ही सुशोभीकरण करावं, <coughs> सॉरी नक्कीच करावं, पण सेवेकडे जास्त लक्ष द्यावं असं मला म्हणायचं आहे, कारण त्या दिवशी खूप ओढाताण होणार आहे आपली. तर महाराजांची मूर्ती छोटी मोठी काय असेल ती तुम्हाला ठेवायची आहे. जर छोटी मूर्ती असेल तर आपल्याकडे अभिषेक पात्र आहे, ते ते एका स्वच्छ ताटात, स्वच्छ देवाचं तामणात ते ठेवावं. खाली महाराजांची मूर्ती ठेवावी. ज्यांच्याकडे मोठी मा माझ्यासारखी मूर्ती आहे तर त्यांनी पाण्याने अभिषेक करावा. मग तुम्ही पाण्याने करा, पंचामृताने करा, दह्याने करा, तुपाने करा, हळ हळदीने करा किंवा किंवा चंदनाने करा, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याने तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फक्त साध्या पाण्याने थोडंसं गंगाजल टाकून जरी अभिषेक केला तरी चालतो. अभिषेक करत असताना बघा, ह्या दिवशी आपण एकदम आपलं आपलं सागर संगीत असणार आहे आणि आपण कितीही नाही म्हटलं तरी पण आपल्याकडनं काय करू आणि काय नाही असं आपल्याला होतं. मग ते फुलांचं डेकोरेशन असो, रांगोळ्या काढणं असो, ते आपण करत असतो, पण याच्या पलीकडे पण सेवा स्किप होणार नाही याची मात्र तुम्ही काळजी घ्यायची आहे. सगळ्यात आधी मूर्तीवर अभिषेक करण्याच्या आधी एक वेळा महाराजांचं स्वामी स्तवन म्हणावं, जे नित्यसेवेच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. आता ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगत आहे, ज्यांना वाचणं वाचता येणं शक्य होत नाही त्यांनी युट्यूबला लावून तुम्ही श्रवण करू शकता आणि पाण्याने अभिषेक करू शकता. ज्यांच्याकडे हे सगळं नाही आहे त्यांनी गुगलवर सर्च करावं किंवा युट्यूबला तुम्हाला सगळं मिळून जाईल, पण नित्यसेवेच्या पुस्तकात हे सगळं आहे. सगळ्यात आधी एक वेळा एक वेळा स्वामी स्तवन म्हणावं. स्वामी स्तवन म्हणत असताना अभिषेक करायची गरज नाही. नंतर गणपती अथर्वशीर्षम एकदा म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताना महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक तुम्हाला करायचा आहे. दुसरं, <coughs> तुम्हाला सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. जेव्हा महाराजांची षडोपचार पूजा करत असतो तेव्हा सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. सोळा वेळा अगदी नाही शक्य होत तर एकदा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा, पण सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. अगेन नाही शक्य होत तर एकदा म्हणावा. एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे आणि एक वेळा पवमान सुक्तम जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. रामरक्षा तुम्हाला म्हणायचं आहे. एक ते नऊ ओव्यांपर्यंत ती रामरक्षा आहे, कारण नंतर फलश्रुती सुरू होते, फलश्रुती म्हणायची गरज नाही. थोडक्यात काय, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष, फलश्रुती म्हणायची गरज नाही. दुसऱ्यांदा गणपती अथर्व शीर्ष म्हटल्यानंतर येतं ते पुरुष सुक्तम एक वेळा किंवा सोळा वेळा, श्री सुक्तम एक वेळा म्हणायचं आहे, पवमान सुक्तम एकदा सगळं म्हणायचं आहे आणि मेन म्हणजे रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंत तुम्हाला पठण करायचं. हे सगळं पठण करून झाल्यावर मूर्ती तामणातून काढून घ्यावी, ती स्वच्छ व स्वच्छ वस्त्राने साफ करावी, ती तिच्या जागेवर तुम्हाला ती ठेवून द्यायची आहे. मूर्तीची मूर्ती मूर्ती आपापल्या जागेवर ठेवल्यावर त्यांना हिना अत्तर महाराजांना अतिशय प्रिय होतं. असेल घरात उपलब्ध तर आवर्जून हिना अत्तर त्यांना लावायचं आहे. नंतर छानपैकी वस्त्र परिधान करायचे आहे. वस्त्र महाराजांना घालायचे आहे. वस्त्र घालून झाल्यावर फेटा असेल तर ते घाला. घरात एखादी माळ असेल, फुलांचा हार असेल, चाफ्याचं फूल असेल, कुठल्याही रंगाचं फूल असेल ते तुम्ही महाराजांना महाराजांना तुम्ही परिधान करू शकता. हे सगळं करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचा मंत्र जप करू शकता किंवा तारक मंत्र लावूनही तुम्ही हे सगळं सेवा करू शकता. पण अभिषेक करत असताना ज्या काही सांगितलं आहे तेच तुम्हाला करायचं आहे. मग महाराजांना केशरयुक्त अष्टगंध किंवा साधं अष्टगंध तुम्ही अर्पण करावं.
ही झाली महाराजांची पूजा. आता ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी काय करावं, तर त्यांनी घरातलं स्वच्छ पाणी असेल किंवा गंगाजल असेल त्याने महाराजांचा फोटो स्वच्छ पुसायचा आहे आणि ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगितल्या आहे अभिषेक करत असताना ते महाराजांच्या समोर ब-, बसून त्या सेवा करायच्या आहेत. ज्यांच्या घरात मूर्ती आणि फोटो आहे तर त्यांना अर्थात अभिषेक करायचा आहे, पण ज्यांच्याकडे फक्त फोटो आहे त्यांनी ज्या काही तुम्हाला सेवा सांगितल्या आहे, एक वेळा गणपती अथर्व शीर्षम, एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा पवमान सुक्तम आणि एक वेळा रामरक्षा, हे सगळं तुम्हाला तिथे बसून महाराजांच्या समोर बसून तुम्हाला पठण करायचं आहे. हे झालं करून मग नंतर तुम्हाला पण, अ, फोटोला हिना अत्तर लावायचा आहे, महाराजांना केशरयुक्त किंवा साधा अष्टगंध अर्पण करायचा आहे. जर मा-, तुमच्याकडे शॉल असेल तर ती महाराजांना परिधान करायची आहे. या पद्धतीने महाराजांची सेवा करायची आहे. आता हे करून झाल्यावर तुम्ही आरती करायची आहे. आरती तुम्हाला जी आवडते ती महाराजांची करा. आधी गणपती बाप्पाची करा, मग दत्त महाराजांची करा, मग महाराजांची करा. मग तुम्ही एक आरत्या घ्या, दोन आरत्या घ्या. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती ती करू शकता. दिंडोरी प्रणित जी आरती आहे ती तुम्ही करू शकता, जी तुम्हाला येते. आरती हीच करू का तीच करू का नाही, जी तुम्हाला येते ती तुम्हाला आरती करायची आहे. हे सगळं करून झाल्यावर महाराजांना नै-, नैवेद्य काय अर्पण करायचा. अगेन महाराजांना काहीच नाही, ते फक्त त्यांना तुम्ही आवडता. कारण ज्या सृष्टीची उत-, उत्पत्ती चाफा आवडतो, अहो पण चाफा तर महाराजांनीच बनवला आहे. किंवा एखादं वस्त्र आहे, लाडू आहे महाराजांना आवडायचे बेसनाचे लाडू, जे त्यांनीच निर्मित केलं आहे तेच आपण त्यांना देतो. त्यांना ते नको आहे, त्यांना तुमच्याकडनं काय, काय हवं आहे तर आपला वेळ, आपलं नामस्मरण, महाराजांप्रती आपण काय करतो ते महत्वाचं आहे. तर <coughs> आता, आता महाराजांना काय आवडतं तर अर्थात महाराजांना पुरणपोळी आवडायची, ती तुम्ही अर्पण करू शकता नैवेद्य म्हणून, किंवा बेसनाचे लाडू तुम्ही अर्पण करू शकता, खीर अर्पण करू शकता, कुठलीही खीर तुम्ही अर्पण करू शकता महाराजांना. किंवा अगदी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला, एक केळी जरी ठेवली ती सुद्धा महाराजांना अतिप्रिय आहे, ते सुद्धा ते ग्रहण करतात. आणि किंवा ज्या श्रावणी शेंगा आहे, ज्याला घेवड्याच्या शेंगा म्हणतो, ते सुद्धा महाराजांना आवडायच्या, ते, ते तुम्ही अर्पण करू शकता. जे तुमच्या घरात बनणार आहे ते तुम्हाला महाराज शिरा पण, शिराही महाराजांना आवडायचा, आवडायचा तर तुम्ही शिरा पण अर्पण करू शकता. याच्यातलं जे तुम्हाला मिळेल, करणं शक्य होईल. आणि मला माहिती आहे सगळेजण खूप छान छान पद्धतीने करणार आहे की नाही ताई आम्ही, आम्ही हे पण केलं, आम्ही ते पण केलं. तुम्ही जेव्हा कमेंट करून सांगता तेव्हा खूप छान वाटतं, अरे वा महाराजांनी तुमच्याकडनंही सेवा करून घेते आणि खरं तर माझ्यापेक्षा जास्त महाराज तुमच्याकडनं सेवा करून घेता याचा आनंद आहे. आणि आपण सगळेजण सेवा करत आहोत. बोलता बोलता लवकरच आता एकवीस पारायणाची आपली समाप्ती येणार आहे. हा, आता एकवीस पारायणाची समाप्तीवर सांगते की काय करायचं, तर काहीच नाही, जे तुम्ही केलं आहे एकविसाव्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सगळं पारायण तुम्हाला पठण करायचं असतं आणि जो काही नैवेद्य दाखवलाय तो दाखवायचा असतो. ह्या पद्धतीने आपल्याला, आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. अजून एक, दरवर्षी आपण, आपण, सोल सॉरी दरवर्षी आपण अक्कलकोटला स्वप्नील दादा लाडूचा नैवेद्य अर्पण करत असतो. आता बरेच अखंड स्वामी भक्त तुम्ही अक्कलकोटला जाणार आहात, तुम्हाला नक्कीच तो तो लाडवाचा प्रसाद ग्रहण करायचं भाग्य मिळेल. जर तुमची इच्छा असेल, जर तुम्हाला तुम्हाला जर काही दान करायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्याला दान करू शकता. खरं तर ऑलरेडी खूप देणगी जमा झालेली आहे. तो बोला की ताई तू सांगू नको, पण तरी पण आपल्याला वाटतं की फुल ना फुलाची पाकळी अगदी एक रुपया, दोन रुपया, पाच रुपये, अकरा रुपये तुम्ही दान करू शकता. अर्थात तुम्ही एक रुपया जरी दान केला तरी तो व्हिडिओ स्वरूपात तुम्हाला येतो की आपण किती किलो लाडू वाटप झाले आहे. तर बेसनाचे लाडू तो वाटप करणार आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच, जर इच्छा असेल तर तर तुम्ही त्याला दान करू शकता. तुमची स्व इच्छा काय असेल तर तुम्ही महाराजांच्या प्रती त्याला मदत करू शकता. त्याची कुठली ट्रस्ट वगैरे नाही आहे की तो तुम्हाला अशी लेखी पावती करून देईल, त्याचा ट्रस्ट नाही आहे. आणि बरेच लोक दान करतात, बऱ्याच लोकांना विश्वास आहे. स्वामी प्रगट दिनाला पण ही सेवा झाली आहे, स्वामी पुण्यतिथीला पण झाली आहे आणि आता <coughs> आता ह्या गुरुवारी सुद्धा ही सेवा होणार आहे. ज्यांची इच्छा असेल तर मी तुम्हाला इथे नंबर सांगते, नव्याण्णव साठ अडोतीस बारा अठ्ठेचाळीस इथे नंबर फ्लॅश होत असेल, त्याला संपर्क साधावा. आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एक लाडवाचे पाच रुपये जरी तुम्ही दान केले तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. काय माहिती आपण केलेलं दान खरंच महाराज येऊन खातील. ह्या दिवशी जर तुम्हाला अक्कलकोटला दान करणं शक्य असेल तर तिथे तुम्ही करू शकता. कुठल्याही मंदिरात मठात जाऊन तुम्ही दान करू शकता. दान करण्यासाठी मग तुम्ही केळी दान करू शकता, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तुम्ही दान करू शकता. मसाले भात असो, शिरा असो, या पद्धतीने तुम्ही दान करू शकता. ए अगदी एक डझन केळी जरी तुम्ही गरीबाला वाटप केली, काय माहिती त्या गरीबाच्या रूपात येऊन महाराज तुमची केळी ग्रहण करतील. म्हणून कधी कुठल्या रूपात महाराज आपल्याला दर्शन देतील याचा विचार आपणही करू शकत नाही. महाराजांना जे योग्य वाटतं तेच आप आपल्यासाठी होतं. तुम्ही किती पण जीव तोडा, मला हेच द्या मला हेच द्या, काही मिळणार नाही. जे तुमच्यासाठी योग्य आहे ते महाराज तुम्हाला नक्कीच देत असतात. तर ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्कीच अक्कलकोटला जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही दान करू शकता. मी तुम्हाला नंबर सांगितलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ताई मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, आम्ही महाराजांची सेवा करू शकतो का? लक्षात घ्या, महाराजांनी कधी सुतक विटाळ पाळला नाही. पण खरं तर महाराज तेव्हा सगुण रूपात होते. आजही महाराज निर्गुण रूपात आपल्या आपल्यासोबत आहे. तेव्हाचा काळ वेगळा होता. आजकाल खूप जास्त वाईट घटना आपण रोज ऐकत असतो सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर आता ताई, महाराजांचं नामस्मरण करायला तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. अर्थात तुम्हाला मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर स्वामी चरित्र सारामृत तुम्ही श्रवण करू शकता. महाराजांचं अखंड नामस्मरण तुम्ही तुम्ही जप करू शकता. पण एवढंच आहे, घरातल्या कोणाकडनं तरी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्या. बाकी काहीच तुम्हाला करायची गरज पडणार नाही. कारण अर्थात मासिक धर्म आल्यावर आपल्याला पण तो त्रास होतो आतून. तर मासिक धर्मात स्वामी सेवा करावी की नाही, तर मी तरी सांगेल जर तुमचा चार दिवस म्हणजे जर जर तुमचा मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर आवर्जून तुम्ही सेवा करावी. पण जर पहिला दुसरा दिवस असेल तर आपल्यालाही ते करणं योग्य वाटत नाही. पण अर्थात तुम्ही तारक मंत्र पठण करू शकता, नामजप करू शकता, स्वामी चरित्र सारामृत तुम्ही श्रवण करू शकता, हरकत नाही. पण मग सेवा करू का, तर सेवा तुम्ही फक्त श्रवण करू शकता. मग तुम्हाला केंद्रात, मठात, मंदिरात जाणं तरी शक्य होणार नाही, तेवढं तरी तुम्ही आवर्जून पाळावे. त्याच पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.